नमस्कार शेतकरी मित्रांनो रॉयल राजा चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आज आपण बघणार आहोत तीन मार्च वार सोमवार रोजी टोमॅटो बाजार मित्रांनो जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या कोल्हापूर आव दोनशे एकोणनव्वद किमान दर शंभर कमाल दर दोनशे वीस सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट चंद्रपूर वड आव तीनशे एकोणनव्वद किमान दर ऐंशी कमाल दर एकशे वीस सर्वसाधारण दर शंभर रुपये कॅरेट पुणे मोशी आवक चारशे नऊ किमान दर एकशे साठ कमाल दर दोनशे सर्वसाधारण दर एकशे ऐंशी रुपये कॅरेट पनवेल आवक सहाशे पासष्ट किमान दर तीनशे कमाल दर चारशे सर्वसाधारण दर तीनशे पन्नास रुपये कॅरेट मुंबई आवक अठराशे एकतीस किमान दर दोनशे कमाल दर दोनशे ऐंशी सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट सोलापूर आवक सातशे एक्केचाळीस किमान दर चाळीस कमाल दर एकशे ऐंशी सर्वसाधारण दर ऐंशी रुपये कॅरेट धन्यवाद